ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
निर्झरा केअर फाउंडेशन आयोजित पैलवान कैलासवासी सिद्धाराम साखरे यांच्या स्मरणार्थ विविध वयोगटासाठी दिनांक तेवीस व चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार ते रात्री आठ या वेळेत श्री सिद्धेश्वर आखाडा, किल्ला बागेजवळ, सोलापूर येथे कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती फाउंडेशनच्या अध्यक्षा स्वाती अळ्ळीमोरे साखरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
स्वाती सोमनाथ अळीमोरे साखरे. मी माझे वडील सिद्धू अण्णा साखरे बोरामणी यांच्या स्मरणार्थ माझी ही संस्था निर्झरा केअर फाउंडेशन याची स्थापना आणि भव्य कुस्ती स्पर्धा सोलापुरामधील सिद्धेश्वर आखाडा येथे तेवीस आणि चोवीस फेब्रुवारी भरवते.
या पत्रकार परिषदेस सोमनाथ अळ्ळीमोरे, पैलवान भरत मेकाले आदी उपस्थित होते.
मेकाले, निर्झरा फाउंडेशनतर्फे सोलापुरातील नव्हे तर अख्ख्या महारा भारतातील नामांकित पैलवान बोरामणीचे सुपुत्र सिद्धांना साखरे यांच्या स्मरणात निर्झरा फाउंडेशनतर्फे तेवीस व चोवीस फेब्रुवारी रोजी सिद्धेश्वर आखाड्यामध्ये भव्य कुस्ती स्पर्धा होणार आहेत. तीस किलोपासून ते एकशे दहा किलोपतोर आपण तेरा गट केलेल्या तेरा गटा विविध गटामध्ये कुस्ती स्पर्धा होतील. कमीत कमी दीडशे ते दोनशे खेळाडू स्पर्धेमध्ये भाग घेतील ही अपेक्षा आहे. आणि सिद्धांना साखरेविषयी बोलायचं म्हणलं की ते अठ्ठावन्न वर्षे पोलीस दलामध्ये सेवा केलेले आणि विशिष्ट राष्ट्रपती पदक विजेते खेळाडू आहेत. तसेच कुस्तीमध्ये ऑल इंडिया चॅम्पियन, महाराष्ट्र केसरीमध्ये अनेक पदकाचे मानकरी व सोलापूर, कर्नाटक इतर इतर भागात अण्णा या नावाने, सिद्धांना या नावाने प्रसिद्ध असलेली व्यक्ती आणि त्यांची आज मुलगी स्वातीताई व त्यांचे जावई यांच्या प्रेरणेने व सोलापूर शहर तालीम संघाच्या मान्यतेने येथे भव्य कुस्ती स्पर्धा होणार आहेत, तरी सर्वांनी लाभ घ्यावा.
कुठं आणि कधी होणार आहेत?
सिद्धेश्वर आखाड्यामध्ये तेवीस व चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता स्पर्धा प्रारंभ होते.